Karjat Murbad राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर कर्जत तालुक्यातील टाकवे गावाच्या हद्दीत पेज नदीत एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. स्थानिक गुराखी यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर कर्जत पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेण्यासाठी त्या मृतदेहाची ओळख पटवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. काल दुपारच्या सुमारास गुरे चारायला गेलेल्या एका स्थानिक व्यक्तीला नदीत झुडपामध्ये एक मृतदेह असल्याचे आढळून आले. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळी पाहणी केली. मृतदेह पाण्यात झुडपात असल्याने तो बाहेर काढणं अत्यंत कठीण झालं होतं. शेवटी कर्जत पोलीस यांच्याकडून मृतदेह बाहेर काढण्यासाठी खोपोली येथील हेल्प फाउंडेशनची मदत घेण्यात आली. हेल्प फाउंडेशनचे अमोल कदम, अमोल ठगेकर, हनीफ खजीकर, निलेश कुदळे, महेश भोसले, विजय भोसले, सुमित गुरव यांनी घटनास्थळी दाखल झाले. त्या रेस्क्यू टीमकडून मृतदेह नदीच्या पाण्याबाहेर काढून तो पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. प्राथमिक पाहणीवरून मृतदेह अंदाजे चार ते पाच दिवसांपासून पाण्यात असल्याचं दिसून येत आहे. तसेच मृत व्यक्तीचे वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस असावं असा अंदाज लावण्यात येत आहे. मृतदेहाची सडलेली अवस्था पाहता मृत व्यक्तीची ओळख पटवणं सध्या पोलिसांनाही आव्हान ठरले. मृत व्यक्ती कोण आहे, त्याचा मृत्यू कसा आणि का झाला याची सखोल चौकशी आता कर्जत पोलिसांकडून करण्यात येते. दरम्यान या घटनेने नागरिक चिंतेत असून अज्ञात मृतदेहाच्या ओळखीबाबत माहिती असणाऱ्यांनी स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येते आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.